नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत मटार कटलेट कसे बनवायचे ते. त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यात आपण एक वाटी मटार घेणार आहोत. मटार घेऊन झाल्यावर आपण त्यात 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या व थोडे आल्याचा तुकडा घेणार आहोत व 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालून घेणार आहोत. इथे मी 2 बटाटे उकळवून घेतलेले आहेत, ते आता आपण स्मॅश करून घेणार आहोत. ते स्मॅश झाल्यावर आपण त्यात मिक्सरमध्ये बनवलेले पेस्ट म्हणजेच मटार आणि आले लसूणचं पेस्ट घालून घेणार आहोत. पेस्ट घालून घेतल्यावर इकडे मी हळद घालत आहे. इथे मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे. आता आपण ह्यात आपल्याला हवे ते म्हणजेच गरम मसाला किंवा आपला भाजी मसाला किंवा चाट मसाला घालून घेणार आहोत. त्यानंतर मी लाल तिखट मसाला घालून इथे मी एक छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे.
घरगुती लाल तिखट मसाला घातलेला आहे.
बेसन घालून झाल्यावर आपल्याला सर्व मिश्रण एकत्र करून छानपैकी घ्यायचं आहे. मिश्रण हे छानपैकी एकत्र झाल्यावर आपण त्याचे बारीक टिक्की बनवून घेणार आहोत. टिक्की बनवून घेतल्यावर आपण ते रवा लावून डीप फ्राय न करता शालू फ्राय करणार आहोत. तर मी इथे एक तवा घेतलेला आहे. तव्यामध्ये तेल घालून चांगला तवा गरम करून घ्यायचा आहे. इथे मी एक एक टिक्की लावून शालू फ्राय करून घेणार आहे. शालू फ्राय करताना आपल्याला अलटून पलटून टिक्की फ्राय करून घ्यायची आहेत. तर मंडळी, आपले कटलेट बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.